पाहिजे. म्हणजे आज प्लीज ऐका, एक विश्वासू जीवन जगण्यासाठी काही गोष्टी पटपट देवाने केल्याच पाहिजे. जर तुम्ही प्रभूवर विश्वास ठेवताय आणि तुमचं अंतःकरण पश्चातापी होतोय तर तुमचा बाप्तिस्मा झालाच पाहिजे. जर तुमचा बाप्तिस्मा लवकर नाही, म्हणजे विश्वास आहे, तुमचा पश्चाताप आहे आणि लवकर जर बाप्तिस्मा होत नाही तर तुमचा नवीन जन्म होणार नाही. हालेलुया. कारण बायबल सांगतं या शे पेरणाऱ्याचा दाखला, किती लोकांनी बघितलाय पेरणाऱ्याचा दाखला? बायबल सांगतं पेरणाऱ्याचा दाखला. आणि बायबल असं सांगतं, जी जमीन भुसभुशीत होती तिथं तीस पट, साठ पट आणि शंभर पट पीक आलं. आता जर शेतकरी नांगरायची वेळ आहे आणि तिथं पाऊस पडतोय, ती जमीन काय होणार? ओली होणार. आणि आता शेतकरी काय करल? तो ती जमीन सुकायची वाट बघणार. त्याच्यामध्ये नांगर घालू शकतो का? त्याच्यामध्ये कमॉन ते द ते जर त्याने नांगर घातला त्या चिखलात, त्याचा नांगर चालेल का? नाही चालणार. जरी किती पाऊस या दिवसात पडला, शेतकऱ्याला काही फायदा नाही. म्हणा समय, समय, वेळ. म्हणा वेळेला महत्व आहे, वेळेला महत्व आहे. कमॉन, का कठीणपणा झालेला आहे? कारण त्या वेळेत आपण योग्य रीतीने घडले गेलेलो नाहीये. ती वेळ असते. हालेलुया. सो म्हणून ज्यावेळेस आता पाऊस पडलाय आणि शेतकरी नांगरायला लागला आणि पाऊस पडल्यानंतर पण तो नांगरायला लागला, सुकल्यावर असे मोठमोठे दगड निघतात चिखलाचे. काय होतात त्याला? ढेकळं म्हणतात मराठी भाषेत. काय? <laughs> ढेकळं. आणि ढेकळं फोडावं लागतात, साफ करावं लागतात. काय योग्य समय नाही ना. पण जर का शेतकऱ्याने पहिलं नांगरलं, त्यातलं गवत काढलं आणि एकदम ते नांगरलं, भुसभुशीत केलं आणि मग पाऊस पडला, शेतकरी दोन दिवस वाट बघतो आणि त्याच्यात लगेच बी पेरून टाकतो. आणि जर त्याने लवकर बी पेरलं नाही तर ती परत जमीन कठीण होते. म्हणजे प्लीज ऐका, देवाने जो शेतकऱ्याचा दाखला आपल्याला दिलाय ना, बी पेरणाऱ्याचा दाखला, प्लीज ऐका, तो आपल्या आत्मिक जीवनावरती लागू होतो. आपण आपली वेळ गमावली नाही पाहिजे. योग्य वेळेत जर तुमचा विश्वास आहे, पश्चाताप आहे, लगे योग्य वेळेत बाप्तिस्मा झाला पाहिजे. योग्य वेळेत तुम्ही देवाचं वचनाने तुम्ही स्वतःचं हृदय भरलं पाहिजे. म्हणजे पुढे जाऊन तुम्हाला या विश्वास, पश्चाताप, बाप्तिस्मा, प्रभुभोजन, इवन या फेलोशिप, देवाचं ते देवाला देणं, सुवार्ता सांगणं, या गोष्टीत तुम्ही वाढलं पाहिजे. म्हणा कठीणपणाला काही फायदा नाही.